मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. कार्यालय बुधवारी सुट्टी असते, कामकाज बंद असते. शक्यतोवर आपण मोबाईल व मार्फत विचारण्याच्या वेळेला सकाळी 10च्या जवळपास किंवा 10च्या नंतर आपण विचारणा करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. पुनश्च लक्षात घ्या, मोबाईल नंबर 9850015558. आजचा ज्योतिष कार्याचा विषय आहे, कार्यक्रमाचा विषय आहे आरोग्य आपलं आयुष्य याविषयी. कार्य सुरू होण्याच्या पूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. जन्मकुंडली ही प्रत्येकास आवश्यक आहे. जन्मकुंडली ही पहिल्या दिवसापासून, पहिल्या क्षणापासून आपण जाणकार ज्योतिषाकडनं करून घ्या आणि ती परिपूर्ण असायला हवी. काही कुंडल्यामध्ये ज्या कॅम्प्युटरच्या कुंडल्या त्या असतात त्याच्यात ते भरलं असेल तेच बाहेर येते, ते असत्य असते आणि स्वतः कॅम्प्युटरला काही अनुभव नाही, म्हणून ती अशा कुंडल्या आपल्याला योग्य मार्गदर्शन करत नाही. जाणकार ज्योतिषी जर असला तर आपल्याला संपूर्ण आयुष्याचा लेखाजोखा, जमा खर्च आपल्या पुढे ठेवून देतो कुंडलीच्या माध्यमातून. जन्मकुंडली का आवश्यक असते तर संपूर्ण जीवन आयुष्यात आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला जीवन आयुष्यात फार महत्त्व आहे. आपलं आरोग्याच्या दृष्टीने आपलं जीवन आयुष्य कसं जाईल याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न ज्योतिषशास्त्र करते. वर्तमान स्थितीमध्ये कोरोनासारखे महाभयंकर विकार फैलवणारे विकार आहे आलेले होते, याच्या पुढेही येण्याची संभावना आहे. म्हणून यासाठी आपलं जीवन आयुष्यात काय काय आहे हे जर बघायचं असेल तर जन्मकुंडली आवश्यक आहे. जन्मकुंडली करणं आवश्यक आहे. अनेक वेळेला आईवडिलांच्या कुंडल्या पण आपल्याला साथ देणार असतात. काही अनुवंशिक रोग असतात, अनुवंशिक अनारोग्याची स्थिती असते. जसा कुष्ठरोग असला की त्वचाविकार असलं किंवा ॲलर्जीचे विकार असले ते अनुवंशिक असतात. मग ते आईच्या घराण्यातून आलेले आहे का वडिलांच्या घराण्यातून आलेले आहे हे बघण्यासाठी त्यांच्या कुंडल्या हव्या असतात. ते स्वर्गवासी झालेले असले तरीही त्या कुंडल्या आपल्याला मदत करतात, सहाय्य करतात. म्हणून ह्या पिढीजात कुंडल्या करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपलं आरोग्य कसं जाईल हे स्वतःच्या कुंडलीत आहे, परंतु त्यानुसार कर्मगतीनुसारही आरोग्यात बदल होत असतात. तुमचं जर कर्म चांगलं असेल तर तुमच्या कुंडलीमध्ये <clears throat> संकटग्रस्त आरोग्याची नोंद असली तरीही तुम्ही त्याच्यातून सही सलामत मुक्त होणार आहात.
कोरोनामध्ये काही व्यक्ती गेल्या, काही राहिल्या, काही दुरुस्त झाले. आपण बघतो आहोत, आपल्या डोळ्यासमोरचा हा इतिहास फारसा जुना झालेला नाही आहे. आता जन्मकुंडलीमध्ये मृत्यूस्थान असते, जीवनाचं उत्तरार्धी स्थान असते, आरोग्याचं स्थान असते आणि ह्यासोबत कर्म, नशीब, दैवाचं स्थान पण असते आणि मातृपितृचे स्थानं पण असतात. आपले संततीला काय आरोग्याची स्थिती राहील याचं ज्ञानसुद्धा आपल्या जन्मकुंडलीमध्ये आपल्या मुलाबाळांच्या आरोग्याची स्थिती पण जाणता येत असते. रवी हा तापादी ग्रह आहे, उष्णताजन्य ग्रह आहे, डोळ्याचे विकार देतो, गळवे फोडे फुंशीचा विकार देतो. चंद्र हा कुंडलीमध्ये मानसिक चिंता व्यथा लावतो, डोळ्याचे विकार तो पण देतो, गळ्याचे विकार तो पण देतो, स्वप्न पडणे, भीती पडणे याविषयी विकार देतो. आत्महत्या काही माणसं करतात, ती का करतात ते आपल्याला चंद्र आणि राहू हर्षलाच्या ग्रहावरून आपल्याला याचं ज्ञान होते. मग अशी व्यक्तीची कुंडली जर आपल्या घरात असली तर आपण त्याच्याकडे लक्ष द्यायला हवे, त्याचा मानसिक उत्साह वाढवायला हवा, त्याला योग्य स्थळेने आपल्याला त्याचं वातावरण निर्मिती करायला हवी, म्हणजे ते ह्या दुष्टचक्रात अडकणार नाही. ते पण आपल्याला करता येते. मंगळ हा रक्त कॅन्सर देतो, तापादी विकार देतो, अपघात भय देतो, रक्ताचे सर्व विकार देत असतो, उष्णताजन्य विकार देतो, देवी गवरसारखे विकार देतो. बुध हा ग्रह त्वचा विकार देतो, मेंदूचे विकार देतो, चामडीचे विकार देतो, कुष्ठरोगासारखे विकार देतो, पॅरालिसिससारखे विकार देतो, हातपाय गळण्याचे विकार देतो. गुरु हृदयादी विकार देतो, संधिवाताचे विकार देतो, पायाचे दुखण्याचे देतो, कमरेचे दुखण्याचे विकार देतो, गुडघ्याच्या दुखण्याचे विकार देतो, अचानक अनपेक्षित हार्ट अटॅक येण्याचे, रक्तदाबाचे विकार देतो, शुक्र किडनी मूत्रचे विकार देतो. असं असताना हा पाण्यापासून विकार देतो, हवामानाचे विकार देतो. वेगात जर शुक्र मंगळ जर असला तर वेगात अपघात होण्याचे भय आपल्याला दर्शवित असतो. आणि ते यानंतर शनी मात्र संत विकार देणारे हा ग्रह आहे, हा विकार लांबवणारा ग्रह आहे. शनी आपल्या पत्रिकेमध्ये हा मृत्यूदायक पण आहे, तो मृत्यू आणणारा पण आहे, कारण तो यमाची भूमिका घेतो. रवी हा प्राणदेता दाता आहे, जन्म देणारा ग्रह आहे. गुरु हा ग्रह आपल्याला जर पाहायला गेले तर हा डिलिव्हरीचा ग्रह आहे. आपली जी डिलिव्हरी होती आता आईच्या पोटातून गर्भातून आपण बाहेर ज्या वेळेला येतो तो गुरु करतो आणि आपल्याला जन्म ज्या वेळेला गर्भात मिळतो तो शुक्र देतो. यामुळं आपल्याला सर्व ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला हे कळत असते. याशिवाय आपण स्वतःचं आरोग्य तर बघायला पाहिजे, पण घरातील कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या आरोग्याकडे आपण लक्ष द्यावं.
स्वतःच्या कुंडलीमध्ये एखादा गंभीर रोग असला, कॅन्सरसारखा रोग असला, त्वचाविकार असला किंवा याच्यावरही मोठे विकार असले किंवा अपघात भय असले तरी पण आपण घरातील इतर सदस्यांची सेवा चाकरी केली, त्यांच्या आरोग्याची काळजी केली तर निश्चितच आपण अशा संकटातून मुक्त व्हाल किंवा हे रोग होणारच नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. आईवडिलाच्या आरोग्याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. अधूनमधून त्यांना दवाखान्यामध्ये तपासणीसाठी नेलं पाहिजे, औषधपाणी विकार केलं पाहिजे. पत्नीच्या आरोग्याची आपण काळजी घेतली पाहिजे. पत्नी सतत राबत असते, कष्ट घेत असते, का गं तुला काय झालेलं आहे, आज तू झोपून काय आहे, अशी विचारणा करायला पाहिजे. पत्नीने पण सुद्धा, मनुष्य हा नोकरीसाठी धावत पळत असतो, व्यवसायात गुंतत असतो, त्याला वेळ मिळत नाही स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला, तर पत्नीने सुद्धा पतीच्या आरोग्याची काळजी केली पाहिजे. या दोघांनी आपल्या मुलांची आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. सुनेने सासू सासऱ्यांची सुद्धा काळजी घ्यायला हवी. ते परके नाही, त्यांच्यामुळेच तुम्हाला सौभाग्य प्राप्त झालेलं आहे, तुमच्यामुळेच त्यांना तुम्हाला नवरा प्राप्त झालेला आहे, त्यांच्यामुळेच तुम्हाला पतीचा लाभ झालेला पाहिजे आहे. आणि कुटुंबामध्ये एकमेकाची काळजी घेणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. एकमेकाची ज्या वेळेला तुम्ही काळजी घ्याल त्याच वेळेला तुम्ही आयुष्यमान व्हाल, निरोगी राहाल, संपन्न राहाल. तुम्ही कुठेही आरोग्याचे साधने केले तरी त्याचा काहीही उपयोग होत नाही असं माझं म्हणणं नाही, त्याचाही उपयोग होतो. परंतु खऱ्या अर्थाने कर्मगतीच्या अर्थाने आपण एकमेकाची काळजी कुटुंबात घेतली तर निश्चितच सर्व कुटुंब हे आरोग्यसंपन्न राहिल्याशिवाय नाही. म्हातारपणाच्या कुंडलीमध्ये आपण जर पाहायला घेतलं तर आपलं म्हातारपण जीवन उत्तरार्धी कसं जाणार आहे याचं दर्शन आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून घडत असते. आपला मृत्यू कसा होणार आहे, कोणत्या पद्धतीने होणार आहे याचं जर पाहायचं असेल तर ते आपल्याला अष्टम स्थान मृत्यूस्थानातून मिळते. षष्टम स्थानातून आरोग्याविषयी आपल्याला माहिती मिळते, मार्गदर्शन मिळत असते. मृत्यूला कोणीही घाबरू नका. मृत्यू हा प्रत्येकाला येणार आहे. निर्जीव वस्तू आपण म्हणतो पण त्या निर्जीव नसतात. दगड हा निर्जीव नाही आहे, तो पण सजीव आहे. काही कालांतराने तरी त्याचं आयुष्य पण कमी कमी होत असते. प्रत्येक पीक पाण्याचं आयुष्य ठराविक आहे, 2 महिने, 3 महिने, 6 महिने, 12 महिने आहे. एवढ्या मोठे पहाड असतात तेही झिजत असतात, मोठे मोठे वृक्ष पण नष्ट होत असतात, पानाची गळती होत असते. तर सगळ्यांना आपण जिथे पृथ्वीवर प्रत्येक गोष्ट जी आहे ती ही जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकलेली असते. म्हणून आपल्याला जन्मकुंडली करून घेणं आवश्यक आहे. आपल्याला पैसा महत्त्वाचा नाही आहे, आपलं घरदार महत्त्वाचं नाही, शेतीबाडी महत्त्वाची नाही, गाडी वाहन महत्त्वाचे नाही, सोन्या चांदीच्या दागिन्याचं महत्त्व आपल्याला नाही आहे, कपडे लत्त्याचं महत्त्वाचं नाही आहे, हौसमौज आपल्याला महत्त्वाची नाही आहे. महत्त्वाचं आपलं जीवन आयुष्य आहे. जीवन आयुष्याकडे लक्ष द्या असं मी आहे. माझं वय 76 आहे, मला कुठलाही आजार नाही एवढं मी तुम्हाला सांगतो. परंतु माझ्या पत्नीचं निधन झालेलं आहे. 11 महिने 3 तारखेला तिला झालं. आता याचा विषय आपण वेगळा विषय मांडणार आहोत, तो आपल्या संपूर्ण जीवन आयुष्याच्या संबंधित असणार आहे. आपण कसं वागावं त्याच्यात मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आजचा विषय इथे समापन करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. मी विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी. आपल्याला मोबाईल करायचा असेल तर सकाळी 10च्या नंतर आपण केव्हाही करू शकता. 2-3 वाजेच्या आत करावा. रात्री करायचा असेल तर 9 ते 10च्या दरम्यान करावा. आपल्याला ज्योतिषशास्त्राविषयी जे काही माहिती मार्गदर्शन हवं असेल तर मी मोबाईलद्वारे, व्हॉट्सॲपद्वारे सर्व करतो. माझे व्हिडिओ ज्यांना आवडत असेल, माझे विचार ज्यांना आवडत असेल त्यांनी इतरांना शेअर करावे. त्यांना शेअर केला म्हणजे त्यांचा लाभ होईल, आपल्यालाही समाधानाची प्राप्त होईल, पुण्याची प्राप्ती होईल. एकमेकांना आपण सहाय्य करणं आपलं मानव जीवन आहे. मानवतामध्ये तुम्ही जी मानवाच्या जीवनामध्ये ईश्वर शोधा शोधा, मानवाच्या प्रत्येकाच्यामध्ये आपण ईश्वर जागृत करा असं माझं म्हणणं आहे. आजचा कार्यक्रम इथे समापन करूया. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया.